सोनम कपूरची बहीण आहे सोनम पेक्षा सुंदर. भारतीय चित्रपटसृष्टीतील सुप्रसिद्ध अभिनेता अनिल कपूर हे नाव आज कोणाला माहीत नाही असं नाही. 4 दशकाहून अधिक काळ त्यांनी हिंदी सिनेसृष्टीवर अधिराज्य गाजवलं आहे. त्यांच्या अभिनयात जसा उत्साह आहे, तसाच तो त्यांच्या व्यक्तिमत्वातही दिसतो. परंतु अनिल कपूर यांच्या कुटुंबातील आणखी एक नाव आहे जे कॅमेऱ्यापासून थोडं दूर राहतं, पण चित्रपटसृष्टी आणि फॅशन इंडस्ट्रीमध्ये मोठं योगदान देत आहे, ते म्हणजे रिया कपूर. रिया कपूर कोण आहे? रिया कपूर ही अनिल कपूर आणि सुनीता कपूर यांची मोठी मुलगी आहे. ती अभिनेत्री सोनम कपूर आणि अभिनेता हर्षवर्धन कपूर यांची मोठी बहीण आहे. तिचा जन्म 5 मार्च 1987 रोजी झाला. 2020 मध्ये तिचा 30वा वाढदिवस मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला होता. त्यावेळी सोनम कपूरने आपल्या इन्स्टाग्रामवर रियाचा सुंदर फोटो पोस्ट करून लिहिले होते, "Happy birthday my most loved sister. You're my strength, my style and my biggest support." या पोस्टमुळेच रिया पुन्हा एकदा चर्चेत आली होती. पण जरी ती प्रसिद्ध कुटुंबातून येत असली, तरी रियाने नेहमीच लो प्रोफाईल ठेवली आहे. ती फार कमी वेळा कॅमेऱ्यासमोर येते. चित्रपटसृष्टीतला प्रवास, पडद्यामागे राहूनही महत्त्वाची भूमिका. रिया कपूरने चित्रपटसृष्टीत पदार्पण सहाय्यक दिग्दर्शक, असिस्टंट डायरेक्टर म्हणून केलं. तिने 2009 साली आलेल्या रणबीर कपूर आणि कोंकणा सेन शर्मा यांच्या वेक अप सिड या चित्रपटात सहाय्यक दिग्दर्शक म्हणून काम केलं. या अनुभवामुळे तिला फिल्ममेकिंग, सेटवरील व्यवस्थापन आणि सर्जनशीलतेची बारकाईने ओळख झाली. यानंतर रियाने आपली दिशा थोडी बदलली आणि निर्मात्याच्या, प्रोड्युसर भूमिकेत काम करण्यास सुरुवात केली. 2010 मध्ये आलेल्या आशा या चित्रपटाचं तिने निर्मिती केलं आणि हा चित्रपट तिच्यासाठी एक माइलस्टोन ठरला. आयशा हा चित्रपट जरी व्यावसायिकदृष्ट्या मध्यम यशस्वी ठरला, तरी त्यातील फॅशन, स्टाईल आणि लुक्स यामुळे तो प्रेक्षकांच्या लक्षात राहिला. या चित्रपटाची मुख्य अभिनेत्री सोनम कपूर होती आणि तिची स्टायलिस्ट सुद्धा रियाच होती. रियाने या चित्रपटात प्रत्येक पोशाख, लुक आणि फॅशन डिटेल्स अत्यंत बारकाईने तयार केले. त्यामुळेच सोनम कपूरची ओळख बॉलिवूड फॅशन दिवा म्हणून अधिक मजबूत झाली. फॅशन इंडस्ट्रीतील प्रभाव. रिया कपूर ही केवळ चित्रपट निर्माती नाही, तर ती एक फॅशन स्टायलिस्ट आणि डिझायनर आहे. तिने आशा आणि प्लेयर्स या चित्रपटांमध्ये आपल्या बहीण सोनम कपूरसाठी आकर्षक स्टायलिंग केली. फॅशनची तीव्र जाण असलेल्या रियाने 2017 मध्ये सोनम कपूरसोबत रेजन नावाचा कपड्यांचा ब्रँड सुरू केला.
रेजन या नावात दोन्ही बहिणींची नावे दडलेली आहेत. आरेची, रिया, सन, सोनम, रेजन. या ब्रँडचा उद्देश साधा पण महत्त्वाचा होता: भारतीय तरुणींना स्टायलिश पण परवडणारे कपडे उपलब्ध करून देणे. या ब्रँडला लाँच केल्यानंतर दोघींनी अनेक फॅशन शो, मुलाखती आणि इव्हेंट्समध्ये भाग घेतला आणि भारतीय फॅशन इंडस्ट्रीला एक नवीन दिशा दिली. निर्माता म्हणून रियाचा प्रवास. फक्त स्टायलिंगपुरते न राहता रियाने निर्माती, प्रोड्युसर म्हणूनही बॉलिवूडमध्ये आपले स्थान निर्माण केले आहे. आशा नंतर रियाने 2014मध्ये आलेला खूबसूरत आणि 2018मध्ये आलेला वीरे डी वेडिंग या चित्रपटांची निर्मिती केली. खूबसूरत 2014 या चित्रपटात सोनम कपूर आणि फवाद खान मुख्य भूमिकेत होते. हा एक हलका-फुलका रोमँटिक चित्रपट होता. रियाने त्याच्या निर्मितीत आधुनिक फॅशन आणि रिलेटेबल पात्रांवर लक्ष केंद्रित केलं. वीरे डी वेडिंग 2018 या चित्रपटाने भारतीय चित्रपटसृष्टीत महिलांच्या मैत्रीवर आधारित विषयाला एक नवं रूप दिलं. करीना कपूर खान, सोनम कपूर, स्वरा भास्कर आणि शिखा तलसानिया यांच्या भूमिकांनी या चित्रपटाला वेगळी ओळख दिली. या चित्रपटाच्या निर्मितीमुळे रिया कपूरचं नाव एक सशक्त महिला निर्माता, स्ट्रॉंग फिमेल प्रोड्युसर म्हणून प्रस्थापित झालं. व्यवसाय आणि उद्योजकता. रिया कपूरने चित्रपट निर्मितीबरोबरच फॅशन आणि बिझनेस क्षेत्रातही आपला ठसा उमटवला आहे. तिने अनेक फॅशन ब्रँड्स आणि स्टायलिंग कलेक्शन्सवर काम केलं आहे. रेजन व्यतिरिक्त तिने the India edit या नावाने एक सर्जनशील ऑनलाईन प्लॅटफॉर्म सुरू केला आहे, जिथे ती स्वतःच्या फॅशन आणि स्टायलिंग कल्पना शेअर करते. या प्लॅटफॉर्मवरून ती महिलांना आत्मविश्वास, स्वतःची ओळख आणि आधुनिक भारतीय फॅशनबद्दल प्रेरणा देते. वैयक्तिक आयुष्य. रिया कपूरने 14 ऑगस्ट 2021 रोजी तिचा दीर्घकालीन प्रियकर करण बुलानी याच्याशी लग्न केलं. करण बुलानी हा सुद्धा चित्रपटसृष्टीशी संबंधित आहे आणि त्यांनी अनेक प्रोजेक्ट्सवर एकत्र काम केलं आहे. लग्न समारंभ अत्यंत साधा आणि कौटुंबिक वातावरणात झाला. या लग्नाच्या काही छायाचित्रांनी सोशल मीडियावर चांगलीच चर्चा निर्माण केली होती, कारण या लग्नात बॉलिवूडच्या चमकदार सजावटीऐवजी कौटुंबिक प्रेम आणि साधेपणा याला प्राधान्य देण्यात आलं होतं. सोशल मीडियावरील उपस्थिती. रिया कपूर ही सोशल मीडियावर सक्रिय असते, परंतु ती नेहमीच आपल्या पोस्ट्समध्ये सार्थक आणि विचारपूर्ण गोष्टी मांडते. तिच्या इन्स्टाग्राम अकाउंटवर आपण फॅशन टिप्स, कौटुंबिक क्षण आणि जीवनाविषयी तिच्या दृष्टिकोनाचे प्रतिबिंब पाहू शकतो.
ती आपल्या बहिणी सोनम कपूरबरोबर नेहमीच मजबूत नातं जपते आणि दोघी बहिणी बेस्ट फ्रेंड सिस्टर्स म्हणून ओळखल्या जातात.